VS enterprises या पुरवठादारानं शासनाचे खोटे दर करारपत्र दाखवून सीपीआरला तब्बल 4 कोटी 87 लाख रुपयांचा साहित्य पुरवठा केल्याचं उघड झालंय. याबाबतचे पुरावे माहिती अधिकारातून युवराज खराडे यांनी दिले होते, तरीही त्याची चौकशी झालेली नाही. दरम्यान बोगस औषध खरेदीमध्ये सहभागी असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा असं पत्र वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाचे आयुक्त राजीव निवतकर यांनी दिलंय. औषध खरेदी प्रकरणात अधिष्ठातांचाही समावेश आहे, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई व्हायला हवी अशी मागणी युवराज खराडे यांनी केली आहे.
सीपीआरमध्ये सर्जिकल साहित्य खरेदी प्रक्रियेत आर्थिक आणि प्रशासकीय अनियमिततेचे प्रकरण समोर आलंय. VS enterprises या पुरवठादारानं मुंबईतील मुलुंडच्या ESI रुग्णालयाचं दर करारपत्रक जोडलं होतं. चौकशीनंतर हे पत्रक मुलुंडच्या रुग्णालयातून पाठवलं नसल्याचं स्पष्ट झालंय. 4 कोटी 87 लाख रुपयांचं सर्जिकल साहित्य खरेदीची प्रक्रिया ऑक्टोबर 2022 ते 2024 या कालावधीत पार पडली. या काळात कोणतीही खात्री न करता संबंधित ठेकेदाराला संपूर्ण रक्कम देण्यात आली आहे. सर्जिकल खरेदीतील घोटाळ्याचे पुरावे माहिती अधिकार कार्यकर्ते युवराज खराडे यांनी उपलब्ध केले. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी खराडे यांनी सध्याचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्याकडे केली होती, पण त्याला 4 महिन्याचा कालावधी उलटूनही त्यावर कारवाई झालेली नाही. या घोटाळ्यात सहभागी असणाऱ्या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश आता वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाचे आयुक्त राजीव निवतकर यांनी अधिष्ठाता डॉक्टर SS More यांना दिले आहेत. वास्तविक अधिष्ठाता डॉक्टर SS More हेच या घोटाळ्यात सहभागी आहेत, त्यामुळंच त्यांनी चौकशी केलेली नाही असा आरोप युवराज खराडे यांनी केलाय. अधिष्ठातांचं मोबाईलवरील कॉल रेकॉर्ड तपासावं, त्यातून सत्य बाहेर येईल. या औषध खरेदी घोटाळा प्रकरणी अधिष्ठातांवर सुद्धा कारवाई व्हावी अशी मागणी खराडे यांनी केली आहे.
सीपीआरमधील सर्जिकल साहित्याचा 4 कोटी 87 लाखाचा जो घोटाळा आहे, हा आम्ही 4 महिन्यापूर्वी निदर्शनास आणून दिला असताना सुद्धा डीननी कोणतीही कारवाई करण्यास कुचराईपणा केलेला आहे. कारण ह्यामध्ये डीन आणि VS enterprises लागेबांधे दिसतात आणि ह्यामध्ये डीननी कोणत्याही प्रकारची चौकशी न करता हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. कारण आता जी सध्याच्या परिस्थितीमध्ये वरून जे म्हणजे चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे आणि जी कारवाई करण्यात आली आहे, यानंतर आता डीन जागे झाले आहेत. हे डीनवरती पण कारवाई करण्यात यावी असं माझं स्वतःचं मत आहे. कारण ह्या प्रकरणामध्ये मी बऱ्याच वेळा पाठपुरवठा करून वकिलांची नोटीस पाठवून सुद्धा डीननं कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे डीनचे फोन कॉल्स आणि हे डिटेल्स चेक करावे.